आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या. धम्माल comedy वेबसिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
टेन्शन अजिबात घेऊ नको. काय व्हायचं उद्या आपण बघतो माझा मी. जायचे पैसे जाऊ दे, तुला काय करायचं आहे? टेन्शन घ्यायचं नाही. अरे एकदा पडलं पुणे येऊ आपण, त्याला काय एवढं असते तुला? हा टेन्शन तुला काय खर्चाय पैसे पाहिजे का? तू टेन्शन घेऊ नको डोक्याला अजिबात. बघतो माझा मी काय असेल ते. शांत राहा. आणि गावात काय मिरवणूक आहे फिरायचं आहे ती त्यांची ती बघतेली. आपला निवांत राहा शांत बरं का. हा बाकी काय बोलता मी आहे.
ऐ काका पुतणे, देवाला तर राम राम.
हा हा राम राम बोला की.
असा चेहरा पडलाय,
पडल्यावर ते टेन्शन घेतलं.
पैसे पडले
आता इलेक्शन मध्ये आपण पडलो नाही का आम्ही? त्या मग त्याला जाऊ दे म्हणलं, पेटीवर पैसे गेलं.
काय त्याच्या त्याचं एवढं टेन्शन घेते ते.
मी काका आहे ना जिवंत, कुठल्या बारी निवडून आपण तू टेन्शन घर सोड ना, घरात आणलाय कसा तरी गावात त्याला म्हणून.
होय मग काय चेहरा केलाय लागा.
हा
असं जर पडलं तर पडू दे, हार जीत होतच
देऊ द्या
रोड काय रड.
असते.
पैसे, देऊ द्या तुला काय देतो परत देतो. हे कर, तू शांत राहा. ह्या आता बाकी काय बघू नको, टेन्शन डोक्याला घेऊ नको. कुठल्या पार्टीनं काका आहे जिवंत आहे काका, घरंदाज घराणं आहे आपलं. तू टेन्शन कशाला घेतो? गाव एकीकडं आपण एकीकडं आहे. लई बासगडी करत बसाय ना, आपलं आपण बघून घेऊ.
जेवलो नाही चार दिवस झालं. चला
चल अरे देख.
लगा आम्हाला पित्तानं ढेकरी ते लगा जेवलो नाही लागा नो काय काय शी दोन क्षण तुम्ही का भिकारी होणार आहे लागा नो.
बरं बरं चल चल, तुझं काय खरं कळत नाही. अरे पैसा विषय आहे कुठे रे?
तुम्हाला काय खायचं खावा मग झालं.
चल.
तुम्हाला सांगतो फायटर भाऊ, मी तुमच्या बाई तुमच्यासाठी लय प्रयत्न केला. मी पडलेलोच मला काय वाटत नाही. मी पडू द्या, मी पडू द्या, मला सण करायचं सहनशीलता आहे. तुम्ही पडला त्याचं मला दुःख आहे. मी एवढं तुमच्यासाठी तुम्हाला सांगतो, रातचा दिवस करून हिंडलो, लय हिंडलो. तुम्ही पडला त्याचं वाईट वाटतं.
अहो घाण पड्यासनी तुम्हाला सांगतो, पार्सल पैसे पार्सल केलं सगळ्यांनी रातोरात.
मी तुम असू द्या असू द्या, काय कोकोना काय होत नाही. तुम्हाला सांगतो मी तुमचं पैसे माघार देणार होतो. मला तुम्ही पडलाय म्हणलं मला लय वाईट वाटतं. मी खरंच होतो निमार्द.
हा
रात्री पैसे गायब झाले, कटूळ घावनाच गटूळ. टेन्शनमध्ये आलो मी, दोन तीन दिवसात जेवलो नाही. आता चक्कर मारायला ती जेवण सांगतो म्हणजे म्हणते पैसे द्या, आता पैसे नाहीत मला, एकशे पाचशे रुपये द्या परत देतो.
म्हणजे आता मला देतानाच पैसे गायब झालं.
आयला मी माघार देणार होतो इलेक्शनाचे पैसे, काय करायचं आहे मला सांगा. तुम्ही पडलाय तुमचे पैसे मी खाऊन काय करू सांगा. पाचशे रुपये द्या मला.
पाचशे पैसे नाहीत माझ्याजवळ, मला एक खायला पैसा नाही आता. शिकार लागलाय, नाचायला आलं तिथं
कोण हे? आम्ही कुठं नाचलो?
सगळी जाऊन नाचलाय. तुम्ही नाचलाय अण्णा साहेब, वकील साहेब तुम्ही नाचलाय, तुम्ही पण नाचलाय.
आता तुम्ही पण हात वर करत होता का नाही?
आप्पा मला वडून वडून नेले आता.
आम्ही काय म्हणलो का? मग आम्हाला काय आमची किंमत तर आमचा घराणा घरंदाज काकाचा माझं तुम्हाला माहित नाही. आम्हाला तर चौघा पाच जणांनी उचलायला लागलो म्हणून नको फायटर लाट्या गेली.
काका मुळे तर खरं पडला ही.
खराय खराय.
पैसाच काढला नाही बाहेरून, काय करायचं?
नुसतीच पीठ दावत होता काका.
काय कशाची कशाची दाखवते पेटीन, काय मोकळी पेटी डन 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 वाजवत होते. ए, अंगावर थुकायला लागला ए.
माझा मला हिस्सा मिळवून द्या वकील साहेब,
हा वकील साहेब तिकडं आहे.
माझा हिस्सा मिळवून द्या.
इसा मिळवून देतो, इसा मिळवून देतो, टेन्शन घेऊ नको.